विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांकरिता आपण येणाऱ्या गट ब 9 नोव्हेंबर 2025 या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण एक सराव पेपर सुरू करतोय, म्हणजेच त्याला आपण टेस्ट पेपर म्हणतो. ही टेस्ट पेपर तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही माध्यमातून मिळणार आहे. त्याचसोबत लक्षात घ्या, ही पेपर ऑफलाईन पद्धतीने 11 ते 12 ह्या दरम्यान तुम्हाला सोडवता येईल, म्हणजे आयोगाच्या वेळेनुसार, बरोबर. फक्त 49 रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो, 49 रुपयामध्ये आपण 5 सराव परीक्षा घेतोय. आणि याच पद्धतीने लक्षात घ्या, हे मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही माध्यमातून आपण सराव परीक्षा घेण्यात येत आहे. आले लक्षात, दोन्ही भाषेमध्ये. त्यामुळे लक्षात ठेवा, हे 21 तारीख पासून इथे सुरू होत आहे, 21 सप्टेंबर 2025 पासून 21, 28, 5, 12 आणि 19 अशा पद्धतीने हे टेस्ट पेपर घेण्यात येत आहे. फक्त गट ब करिता होणार आहे, बरोबर. या दृष्टिकोनातून की येत्या 9 तारखेला ही परीक्षा आणि ऑफलाईन यानंतर लगेच लक्षात घ्या, जेव्हा ही परीक्षा 12 वाजता हे संपेल त्यानंतर लगेच काही वेळामध्ये तुम्हाला सर्वांना ऑनलाईनच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला याचा पेपरचं लगेच विश्लेषण पण मिळणार आहे. आले लक्षात विद्यार्थी मित्रांनो, म्हणून भरभरून प्रतिसाद असू द्या, सर्वात कमी आले लक्षात आणि लिमिटेड स्टुडंट करिता ही सुविधा देतोय आपण. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, हे लिमिटेड विद्यार्थ्यांकरिता सुविधा आहे, त्यामुळे जे प्रथम असणार आहे त्याच विद्यार्थ्यांकरिता आपण फक्त 49 मध्ये ही सुविधा आहे आपल्याकडे. त्यामध्ये दोन्ही आणि पूर्ण सखोल, त्यासोबतच तुम्हाला काय वाचायचं काय नाही वाचायचं, अभ्यासाच्या दिवसात काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे याचं सुद्धा मार्गदर्शन मिळणार आहे. कारण आपल्याकडे दिवस फार महत्वाचे आहेत, फक्त 60 दिवस बाकी आहे आपल्याकडे. हा लक्षात, 60 दिवसामध्ये नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, 60 दिवसांमध्ये 60 प्लस स्कोर कसा काढायचा हे सुद्धा ह्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे सराव परीक्षेच्या. मग भरभरून प्रतिसाद असू द्या. प्रत्येक रविवारी होणाऱ्या हे सराव परीक्षा आहे, तर ही सराव परीक्षा तुम्हाला 11 ते 12 या वेळेतच होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने प्रतिसाद असू द्या आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.